शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी शेती मित्राच्या माध्यमातून घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे उदय लाड करत आहे. आजच्या व्हिडिओ खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाचे अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये एक जून नंतर प्रचंड वाढणार सोयाबीनची मागणी. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाचे अपडेट की जूनच्या एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार सोयाबीनची मागणी. पण महत्त्वाचा प्रश्न उद्भवतो की जूनच्या एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये मग असं काय घडणार की ज्याच्यामुळे जूनच्या एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार या ठिकाणी सोयाबीनची मागणी आणि जूनच्या एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची मागणी वाढणार याचा जूनच्या एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये मग सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीने होणार या ठिकाणी परिणाम. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहायला हवा. आणि महत्त्वाचा मुद्दा एक व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो आता सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट की जूनच्या एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार या ठिकाणी सोयाबीनची मागणी. पण महत्त्वाचा प्रश्न हा आहे की जूनच्या एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे सोयाबीनची मागणी ही प्रचंड प्रमाणात वाढणार आणि वाढलेल्या सोयाबीनच्या मागणीचा परिणाम मग जूनच्या एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीने होणार. चला तर मग या महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. जर या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा आजच्या कंडिशनला बघितला तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी ठीकठाक आहे, परंतु पुरवठा अधिक असल्यामुळे सध्या भाव दबावत आहे. जर आजच्या कंडिशनला बघितलं तर नाफेडची सोयाबीन विक्री ही मोठ्या प्रमाणात सुरू असल्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव दबावत आहे. जर आज आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दरपातळी किती आहे तर चार हजार ते चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलच्या या ठिकाणी दरम्यान. आता भविष्याचा जर विचार केला तर या ठिकाणी लक्षात घ्या, यंदाच्या वर्षी मान्सून हा वेगानं आगेकूच करतोय आणि आपल्याला माहिती आहे की मान्सून हा वेळेवरती पोहोचणार. जर संपूर्ण देशाचा विचार केला तर देशामध्ये महत्त्वाची तीन राज्ये ज्याच्यामध्ये क्रमांक एकला मध्य प्रदेश, दोनला महाराष्ट्र आणि क्रमांक तीनला या ठिकाणी राजस्थान व क्रमांक चारला कर्नाटक आहे. या चारही राज्यांमध्ये वेळेच्या अगोदर मान्सून पोहोचण्याची शक्यता असल्यामुळे लगबगीनं पेरण्या होतील. पेरण्या होण्यासाठी सोयाबीनची आवश्यकता आहे. कशासाठी? बियाणं.
कारण प्रत्येक कास्तकार बांधवाला हे विकतचं बियाणं परवडत नाही, म्हणून तो काय करतो, घरगुती बियाणाला पसंती देतो. याच्यामुळं घरगुती बियाणांची जी मागणी आहे ती वाढते व याच्यामुळं आपल्याला एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी ही प्रचंड प्रमाणात वाढताना दिसणार आहे. ही वाढत जाणारी जी मागणी आहे याच्यामुळे सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये गॅप निर्माण होऊन सोयाबीनच्या बाजारभावाला शंभर टक्के आधार एक जून नंतर मिळू शकतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या की एक जून नंतर एकीकडे सोयाबीनची मागणी बियाणासाठी वाढेल, पण दुसरीकडे नाफेडची सोयाबीन विक्री ही शंभर टक्के बंद होणार. या महत्त्वाच्या अनुकूल घडामोडीमुळे आपल्याला एक जून नंतर देशातील बाजारात सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी दिसू शकते. या तेजीमध्ये जर सोयाबीनचा बाजारभाव हा पंचेचाळीसशे पर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं सुस्पष्ट मत. मग विक्रीचा विचार येतो तर साहजिक आहे, अशा परिस्थितीत चौवेचाळीसशे पंचेचाळीसच्या आसपास एक जून नंतर सोयाबीनचा भाव गेला की शंभर टक्के विक्री करा सोयाबीनची, जिथं आपला होईल फायदा. फक्त एवढी गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हा विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या, ज्याच्यामुळे आपल्या भविष्यात भावांतर योजनेचा फायदा इथे मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना आता मिळत राहतो या ठिकाणी. सत शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी अशाच पद्धतीनं मी शेतीमित्रच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. तोपर्यंत आपल्या सर्वांचे उदय लाड या ठिकाणी मानत आहे. मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.